नमस्कार सर्वांना, श्री स्वामी समर्थ. तुम्हा सगळ्यांचं आपल्या चॅनलमध्ये खूप खूप मनापासून स्वागत आहे. आजचा दिवस तुम्हाला खूप छान आनंदाचा जाऊ दे हीच स्वामींची चरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण संतती प्राप्तीविषयी अतिशय प्रभावशाली सेवा बघणार आहोत, जी स्वामींच्या केंद्रामध्ये आपल्याला आपल्या परमपूज्य गुरुमाऊलींनी सांगितलेली आहे. जी सेवा मी स्वतः केलेली आहे संतती प्राप्तीसाठी आणि जी सेवा मला स्वतः परमपूज्य गुरुमाऊलींनीच दिली होती ज्यावेळी मी दिंडोरीला गेले होते. बऱ्याच सेवा मला दिल्या होत्या, त्या सगळ्या सेवा मी तुमच्यासोबत शेअर केलेल्या आहेत. भगवान श्रीकृष्णांची सेवा मला दिला दिली होती, त्याचबरोबर भगवान शंकरांची सुद्धा मला ही सेवा दिली होती. तर जी ज्या ज्या सेवा मला दिल्या होत्या त्या सगळ्या सेवांचा एक व्हिडिओ मी तुमच्यासोबत शेअर केलेला आहे. पण आता बघा, तुम्ही बा भगवान श्रीकृष्णांची सेवा करत असाल तर तुम्ही सेपरेट ही सेवा सुद्धा करू शकता किंवा दोन्हीही सेवा करू शकता. तर लवकरच महाशिवरात्री येते, तर महाशिवरात्रीपर्यंत किंवा महाशिवरात्री झाल्यानंतरही रोज तुम्ही ही सेवा करू शकता. अतिशय प्रभावी आणि अतिशय अनुभवी ही सेवा आहे. बऱ्याच स्वामी भक्तांना, बऱ्याच म्हणण्यापेक्षा मला स्वतःला हा खूप खूप सुंदर अनुभव आलेला आहे. रोज मी ही सेवा करायचे. ज्या ज्या दिवशी मला सेवा दिली, म्हणजे ज्यावेळी मी दिंडोरीला गेले तिथून सेवा घेऊन आले आणि ज्या घेऊन आल्यानंतर लगेचच मी स ह्या सगळ्या सेवांना सुरुवात केली. त्यापैकीच एक ही सेवा म्हणजे भगवान शंकरांची सेवा, जी मला संतती प्राप्तीसाठी दिली होती. तर ती सेवा तुमच्यासोबत आज शेअर करते. तुमच्या आयुष्यामध्ये जर तू संतती प्राप्तीविषयी काही प्रॉब्लेम असतील, दोघांचेही रिपोर्ट्स नॉर्मल असतील, काहीच प्रॉब्लेम नसेल, खूप दवाखाने करताय किंवा मेडिकल औषधोपचार करताय तरीही काही म्हणजे गुण येत नसेल. बघा, सगळं जरी नॉर्मल असलं, पती पत्नींचे रिपोर्ट्स नॉर्मल असले तरीसुद्धा आपल्या आयुष्यामध्ये आपले कर्म किंवा आपले भोग हे आपल्या आडवे येत असतात आपल्या इच्छा आकांक्षा पूर्ण होण्यासाठी. आणि भोग कधी कमी होतात तर ह्या सगळ्या सेवांनी हे भोग कमी होत असतात. म म्हणजे मेडिकलच प्रॉब्लेम पाहिजे किंवा औषधोपचारच केला पाहिजे असं नाही, त्यासुद्धा गोष्टी केल्या पाहिजेत, सायंटिफिक गोष्टीसुद्धा केल्या पाहिजेत. त्यासोबतच अध्यात्मसुद्धा आपण बघितलं पाहिजे. अध्यात्माची जोड जर सायन म्हणजे विज्ञानाला जर अध्यात्माची जोड असेल तर सगळ्या गोष्टी सहज शक्य होत असतात. तर बघा, आणि आयुष्यामध्ये ना बरेच आपल्याला मागे दोष असतात, ग्रहदोष, पितृदोष, वास्तुदोष, अशा प्रकारचे दोष घालवण्यासाठी सुद्धा ही सेवा अतिशय प्रभावशाली आहे. जर संतती प्राप्तीसाठी तुम्हाला खूपच अडथळे येत असतील, कितीही प्रयत्न केले, औषधोपचार सेवा वगैरे केला तरी काही फरक पडत नसेल तर ही सेवा तुम्ही नक्की करून बघा. आजपासून केली तरीही चालेल, उद्यापासून केली तरीही चालेल, येत्या महाशिवरात्रीपर्यंत तुम्ही ही सेवा नक्की करा. आणि हो, महाशिवरात्रीपर्यंतच काय, कंटिन्यू तुम्ही रोज ही सेवा केली तर अतिशय उत्तम. बघा, परमपूज्य गुरुमाऊलींनी रोज जोपर्यंत आपल्याला संतती प्राप्ती होत नाही तोपर्यंत ही सेवा केली ना तरीही चालेल, काही हरकत नाही. तर आता सेवा काय करायची बघा, जास्त काही वेळ घेत नाही. तर अगदी छो छोटीशी सेवा आहे. म्हणजे मी ज्यावेळी सेवा करायची त्यावेळी मला सगळ्या सेवा दिल्या होत्या. म्हणजे भगवान श्रीकृष्णांची होती, महाराजांची, आपल्या स्वामींची होती, त्याचबरोबर ही ही सेपरेट सेवा होती. तर ह्या सगळ्या सेवा करायला मला जवळपास तीन तीन तास तरी लागायचे, अडीच तीन तास म्हणजे स्टार्टिंगला लागायचे. परत परत एकदा सवय झाली की एवढा वेळ मला लागत नव्हता. पण तुम्हाला जर ही सेवा करायची असेल तर तुम्ही तुम्हाला एक एक तासभर तरी ही सेवा करायला लागेल, त्याच्यापेक्षा पण कमी लागेल. जो आपला रुद्र अध्याय जो आहे तो थोडासा मोठा आहे, त्याच्यामुळे सेवा करायला थोडा वेळ लागू शकतो. आणि ही सेवा तुम्ही करत असताना तुम्ही संस्कृतमध्ये वाचन केलं तरी चालेल, प्राकृतमध्ये म्हणजे मराठीमध्ये केलं तरी चालेल. बऱ्याच ताईदादांच्या कमेंट्स येतात की साई ताई ही सेवा आम्ही म्हणजे हे स्तोत्र आम्ही मराठीमध्ये म्हणू शकतो का, संस्कृतमध्ये म्हणू शकतो का, कसं म्हणायचं? तर तुम्ही तुम्हाला जसं जमेल, संस्कृतमध्ये म्हटलं तर अतिशय उत्तम, नसेल जमत तर तुम्ही मराठीमध्ये म्हटलं तरी चालेल, काही हरकत नाही. मी ज्यावेळी म्हणायचे पहिला पहिला त्यावेळी मी सुर सुरुवात जी आहे ती संस्कृतपासूनच केली होती, मी संस्कृतमध्येच म्हणायचे. तर आता काय करायचं बघा, आता सगळ्यात पहिले आता सेवा कशी करायची, काय करायची, कधीपासून करायची, कधीहीपासून, ज्या दिवशी तुमच्यासमोर हा व्हिडिओ आला त्या दिवशीपासून तुम्ही ही सेवा चालू करू शकता. बघा, भगवान शंकर हे विश्वाचे वडील आहेत आणि माता पार्वती ही विश्वाची आई आहे. आणि ह्या दोघांचा कृपा आशीर्वाद जर आपल्या पाठीशी असेल, त्यांच्या कृपेने नक्कीच आपल्याला संतती प्राप्ती होईल, यात काही शंका नाही. आणि ही सेवा जी आहे ती खरंच खूप प्रभावशाली आहे. या सेवेने मला खूप सुंदर अनुभव आलेला आहे, हे तुम्हाला वेगळं सांगायची गरज नाही. तर आता आजपासून, उद्यापासून, कधीपासून करू शकता. हे झालं. आता तुमच्या घरामध्ये सॉरी देवघरामध्ये शंकरांची, भगवान शंकरांची पिंड ही असलीच पाहिजे, म्हणजे शिवलिंग असलंच पाहिजे. तर आता शिवलिंगावरती या सगळ्या स्तोत्रांचा, मंत्रांचा आपल्याला अभिषेक करायचा आहे. आता बघा, पहिल्यांदा काय करायचं, तुम्ही यासाठी संकल्प देखील करू शकता. विना संकल्प रोज तुम्ही ही सेवा करायची आहे, संकल्प नाही केला तरी चालेल. तर आता ज्या दिवशी तुम्ही सेवेला चालू केलेलं आहे त्या दिवशी छानपैकी लवकर उठायचं, स्नान वगैरे करायचं. अर्थात आपण एक नवीन सेवा चालू केलेली आहे आणि आपल्या आयुष्यातील सगळ्यात मोठं दुःख दूर व्हावं यासाठी आपण ही सेवा करतोय. तर भगवान शंकरांना प्रार्थना करायची, माता पार पा पार्वतीला प्रार्थना करायची, सोबत आपल्या स्वामींना प्रार्थना करायची, सगळ्यांना प्रार्थना, देवाला प्रार्थना करून झाल्यानंतर तुम्हाला सेवा चालू करायची आहे. त्याचबरोबर सेवा करत असताना पहिल्यांदा म्हणजे तुमची देवपूजा वगैरे करून घ्यायची आहे. भगवान शंकरांना पांढरं फूल वगैरे असेल तर अर्पण करा, बेलपत्र एखादं असेल तर अर्पण करा. पहिल्या दिवशी ह्या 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 सगळे पंचोपचार पद्धतीने पूजा करा. त्यानंतर तुम्हाला एक तामण घ्यायचं आहे, तामण घ्या, ताट घ्या, काही घ्या. आता ह्याचे नियम अटी काय आहेत ते सगळं मी शेवटी सांगेन. फक्त आता पहिल्यांदा सेवा कशी करायची व्यवस्थित व्हिडिओ शेवटपर्यंत ऐका, म्हणजे तुम्हाला कोणताच प्रश्न तुमच्या मनामध्ये राहणार नाही. तर आता शिवलिंग घ्यायचं आहे. शिवलिंग ची जी निमुळती बाजू असते म्हणजे जी जलवाहिनी असते ती उत्तरेकडे आली पाहिजे, उत्तर दिशेकडे आली पाहिजे, असं असं तुम्हाला शिवपिंड किंवा महादेवांची पिंड जी आहे ती तशी ठेवायची आहे. तर सगळ्यात पहिले एक तामण घ्यायचं. सगळी पंचोपचार पद्धतीने पूजा करून झाल्यानंतर महादेवांना, स्वामींना, माता पार्वतीला प्रार्थना करायची की ही सेवा मी मला संतती होण्यासाठी करत आहे किंवा संतती होण्यासाठी जे काही मला प्रॉब्लेम येत आहेत, अडचणी येत आहेत, ते सगळे अडचणी दूर होऊन मला संतती प्राप्ती होऊ दे आणि तुमचा कृपा आशीर्वाद मला मिळू दे, अशी प्रार्थना करायची आणि तुम्हाला सेवेला चालू करायचं, बस, बाकी काही नाही. तर आता एक तामण घ्यायचं, तामणामध्ये तुम्हाला शिवलिंग ठेवायचं आहे. लक्षात घ्या, शिवलिंग हे नंदी विरहित असावं, त्याच्या पुढे नंदी वगैरे असं काही नसावं, नाग नंदी ह्या गोष्ट म्हणजे हे नसावं, फक्त शिवलिंग म्हणजे महादेवांची पिंड असावी. ती ठेवत असताना काळजीपूर्वक ठेवायची, म्हणजे तिचा जो निमुळता भाग आहे म्हणजे जलवाहिनी जी आहे ती उत्तर दिशेकडे आली पाहिजे, अशा प्रकारे तुम्हाला ठेवायचे. आता ठेवल्यानंतर तामणात ठेवायची, त्याच्यावरती गळती ठेवायची. गळती का ठेवायची बघा, हे जे काही आपण स्तोत्रमंत्र म्हणणार आहोत ते बरेच मोठे आहेत, इतका वेळ आपण हाताने अभिषेक नाही करू शकत. जर तुम्ही करत असाल, तुम्हाला पॉसिबल पॉसिबल असेल तर तुम्ही नक्की करा, पण गळती असेल तर हे सगळे स्तोत्रमंत्र जे आहेत ते आपण व्यवस्थित पठण करू शकतो, आपलं लक्ष देखील लागतं आणि व्यवस्थित अभिषेकसुद्धा त्याच्यावरती म्हणजे पिंडीवरती होतो. त्याच्यामुळे गळती घ्या, नसेल तर आवर्जून तुम्ही गळती घ्या, त्याचा खूप लाभच आपल्याला होतो. तर त्याच्यावरती गळती ठेवायची आहे. सगळ्यात पहिले तुम्हाला एकदा स्वामी कोणतीही सेवा करण्यापूर्वी तुम्हाला एकदा स्वामी स्तवन म्हणायचं आहे. स्वामी स्तवन जे आहे ते आपल्या नित्यसेवेच्या पुस्तकात आहे आणि जे काही स्तोत्रमंत्र सांगणार आहे ते सुद्धा या सगळ्या सगळे नित्यसेवेच्या पुस्तकामध्ये आहेत. तर बघा, सगळ्यात पहिले स्वामी स्तवन एकदा तुम्हाला म्हणायचं आहे. त्यानंतर तुम्हाला महामृत्युंजय मंत्र जो आहे तो एक माळ करायचा आहे. बघा, फक्त मी भगवान शंकरांची सेवा तुम्हाला सांगते. स्वामी स्तवन एकदा म्हणलं, त्यानंतर महामृत्युंजय मंत्राची एक माळ तुम्हाला करायची आहे. म्हणजे सगळ्यात पहिले स्वामी स्तवन म्हणताना अभिषेक चालू करायचा नाही, स्वामी स्तवन म्हणायचं, त्या त्याच्यानंतर शिवलिंग तामणात ठेवायचं आणि मग अभिषेक चालू करायचा. आता अभिषेक चालू असताना कोणकोणते स्तोत्रमंत्र म्हणायचे? महामृत्युंजय मंत्र म्हणायचा, एक एक माळ म्हणायचा. त्याच्याबरोबर रुद्र अध्याय जो आहे, जो आपल्या नित्यसेवेच्या पुस्तकात आहे रुद्र अध्याय, बघा इथं अडुसष्ट पेजवरती दिलेलं आहे तर सगळं. तर तो तुम्हाला रुद्राध्याय पठण करायचा आहे. रुद्राध्याय हेच आणि हे जे जे सांगणार आहेत, जे जे मी स्तोत्रमंत्र सांगते ते सगळं म्हणत असताना तुमचा अभिषेक जो आहे तामणामध्ये तो चालूच पाहिजे. तर पहिल्यांदा महामृत्युंजय मंत्र एक माळ, त्यानंतर रुद्र अध्याय तुम्हाला म्हणायचा आहे आणि त्यानंतर तुम्हाला शिवमहिम्न स्तोत्र जे आहे ते तुम्हाला एक वेळेस म्हणायचं आहे. बघा, शिवमहिम्न स्तोत्र, रुद्र अध्याय आणि महामृत्युंजय मंत्र हे जे काही आहेत तीन स्तोत्र ते तुम्हाला म्हणायचे आहेत. आणि हे सगळे म्हणत असताना तुमचा जो अभिषेक आहे तो म्हणजे गळती जी आहे ती चालूच पाहिजे. बघा, ज्यावेळी आपण स्तोत्रमंत्र वाचत असतो, पठण करत असतो, त्यावेळी एखाद्या वेळेस आपलं लक्ष जात नाही की त्या गळतीमधलं पाणी संपलेलं आहे, पण त्याच्याकडे पण लक्ष पाहिजे आणि तुमच्या वाचनाकडे पण लक्ष पाहिजे. गळ गळ म्हणजे तांब्यातलं पाणी जे आहे ते संपू देऊ नये, मध्येच अभिषेक जो आहे थांबला नाही पाहिजे, हे लक्षात घ्या. जोपर्यंत स्तोत्रमंत्र चालू आहे तोपर्यंत अभिषेकसुद्धा चालूच पाहिजे. तर सगळ्यात पहिले महामृत्युंजय मंत्र, त्यानंतर रुद्र अध्याय आणि त्यानंतर शिवमहिम्न स्तोत्र, हे तिन्ही जे आहे स्तोत्रमंत्र तुम्हाला यांची सेवा करायची आहे. तर आता ही सेवा करून झाल्यानंतर पहिल्या दिवशी तुम्ही म पती पत्नीने केली करायची. जर पती इथे नसतील किंवा म्हणजे बाहेरगावी असतील, कुठे बाहेर गेले असतील तर तुम्ही एकट्याने देखील करू शकता. आणि हे दोन्ही जे म्हणजे सॉरी हे तीर्थाचं जे पाणी आहे ते तुम्हाला दोघांना प्यायचं आहे, म्हणजे पती पत्नी दोघांनी मिळून प्यायचं आहे. इतर कुणालाही ते पाणी द्यायचं नाही किंवा वेस्टसुद्धा करायचं नाही. जेवढं पाणी साठेल अभिषेकाचं तेवढं पाणी तुम्ही स दोघांनी मिळून ते प्यायचं आहे, अर्ध अर्ध दोघांनी मिळून प्यायचं आहे. लक्षात घ्या, परत एकदा सांगते, शिवमहिम्न स्तोत्र, महामृत्युंजय मंत्राची एक माळ आणि त्याचबरोबर तुम्हाला रुद्राध्याय. रुद्र अध्याय हे जे आहे ते तुम्ही रुद्राध्याय जो आहे तो तुम्ही म्हणजे प्राकृतमध्ये सॉरी मराठीमध्ये सुद्धा म्हणू शकता, संस्कृतमध्ये सुद्धा म्हणू शकता, तर काही हरकत नाही, जसं जसं तुम्हाला जमेल तसं तुम्ही म्हणू शकता. आता याला नियम आणि अटी काय आहेत बघा. त्याचबरोबर तुम्ही एक माळ श्री स्वामी समर्थ मंत्राची देखील करायची आहे. बघा, चार सेवा आहेत, महामृत्युंजय मंत्र, रुद्राध्याय, शिवमहिम्न स्तोत्र आणि स्वामींची एक माळ. तर या चारही सेवा तुम्हाला रोज करायच्या आहेत. चारही सेवा होत असताना अभिषेक चालूच पाहिजे आणि अभिषेकाचं जे पाणी आहे ते तुम्हाला दोघांनाच प्यायचं आहे, इतर कुणालाही द्याच द्यायचं नाही किंवा वेस्टसुद्धा करायचं नाही. जेवढं पाणी साठेल, एक पा एक तांब्या सा साठू दे, अर्धा तांब्या साठू दे, जेवढं पाणी आहे तेवढं तुम्हाला दोघांना प्यायचं आहे. तर आता याच्यासाठी नियम अटी काय आहेत? नियम अटी काही नाहीत. ज्या दिवशी घरामध्ये मांसाहार वगैरे असेल त्या दिवशी सेवा करू नका. त्याचबरोबर शक्यतो परान्न वर्ज्य करा. ज्यावेळी आपण एखादी सेवा करत असतो त्यावेळी परान्न वर्ज्यच असलं पाहिजे. त्याच्यामुळे आपल्याला दोष लागत असतात आणि परान्नातून आपल्याला खरंच दोष लागत असतात आणि हे दोष आपल्या सेवेमध्ये आपल्याला अनुभव येण्यामध्ये आडवे येत असतात. म्हणून शक्यतो दोघांनी पती पत्नीने परान्न वर्ज्य करा. सेवा कोणीही करू शकतं, पत्नी करू शकते, पती करू शकतो, दोघंही करू शकतात. पहिल्या दिवशी दोघांनी केली तर अतिउत्तम. जर तुमचे पती इथे नसतील तर तुम्ही एकटीने देखील ही सेवा रोज करू शकता, पण पाणी दोघांनीच प्यायचं आहे. पाणी ज ज्यावेळी मिस्टर घरी येतील त्यावेळी ते पाणी तुम्ही देऊ शकता त्यांना. आता पती इथे नाहीच आहेत, म्हणजे कधीतरी येतात, आठवड्यातून येतात, पंधरा दिवसात, तर तुम्ही एकटीने देखील हे पाणी पिऊ शकता. त्याचबरोबर ज्यावेळी ते कधी येतील त्यावेळी तुम्ही हे पाणी त्यांना द्यायचं आहे. तर अशा प्रकारे तुम्हाला ही सेवा करायची आहे आणि खरंच सांगते, खूप प्रभावी सेवा आहे. शिवमहिम्न स्तोत्र जे आहे त्याच्या चौतीसाव्या श्लोकात सुद्धा सांगितलेलं आहे की ही सेवा जो करतो तो त्याच्या आयुष्यामधील सगळे संततीविषयी जे काही दोष आहेत, अडथळे आहेत ते निघून जातात आणि माता पार्वती आणि भगवान शंकरांच्या कृपेने त्यांना संतती प्राप्ती होतेच होते आणि आई वडील होण्याचं भाग्य मिळतं. तर खूप सुंदर आणि अतिशय साधी सोपी सेवा आहे. ब मला ज्यावेळी सांगितलं होतं त्यावेळी बऱ्याच सेवा यासोबत होत्या, पण तुम्हाला ही एक सेवा तुम्ही करू शकता आणि अनुभव घेऊ शकता. खूप सुंदर सेवा आहे, नक्की करून बघा. येत आता लवकरच महाशिवरात्री येते, तर महाशिवरात्रीपर्यंत देखील केली तरी चालेल, पण महाशिवरात्रीपर्यंत करण्यापेक्षा तुम्ही रोज देखील करा. आपल्या सेवेत सातत्य ठेवा. जिथे कुठे ब्रह्मचर्य पाळायची गरज नाही. मांसाहार वर्ज्य करा. बघा, आपले मांसाहार हा म्हणजे ज्यावेळी आपण स्वामींच्या सेवेत येतो, ज्यावेळी एखादी सेवा करत असतो त्यावेळी मांसाहार पूर्णपणे वर्ज्यच असला पाहिजे. मांसाहार वर्ज्य करा, परान्न वर्ज्य करा, ब्रह्मचर्य पाळायची गरज नाही. जिकडे कुठे बाहेर कुठे जाल, एखादी दिवस खंड पडला, सॉरी मासिक धर्मसूतक वितळ आलं तर त्यावेळी सेवा करू नका. अशा प्रकारे काही हे छोटे मोठे नियम आहेत, यामध्ये आपण काही संकल्प केलेला नाही, आपल्याला रोज ही सेवा करायची आहे. तर अशा प्रकारे तुम्ही ही सेवा नक्की करा आणि अनुभव घ्या. तर आजचा हा व्हिडिओ इथेच एंड करते. आवडला असेल तर नक्कीच लाईक करा, शेअर करा. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसोबत, नवीन सेवेसोबत. तोपर्यंत खुश राहा, आनंदी राहा आणि सगळ्यात महत्त्वाचं स्वामींची सेवा करत राहा. श्री स्वामी समर्थ.